तीन वेळा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात निवडणूक लढलो, मात्र लोक त्यांच्या बाजूने आहेत म्हणून तीन वेळा पडलो. आता आम्ही कंटाळलो आहे आणि मी सुद्धा सुरेशभाऊ खाडेंना पाठिंबा दिला असल्याचा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी मल्लेवाडी येथील कार्यक्रमात केला आहे. मल्लेवाडी येथे पाणंद रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्यात बाळासाहेब होनमोरे आणि आमदार सुरेशभाऊ खाडे हे एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना होनमोरे म्हणाले की लोक खाडेंच्या बाजूने असल्यामुळे आम्ही आता कंटाळलो आहोत, त्यामुळे नागरिकातून जोरदार हशा पिकला.
कलेक्टर साहेब, तुम्हाला माहीत नसेल कदाचित दोन हजार नऊला राष्ट्रीय पक्षाचा अधिकृत उमेदवाराचा यांचा विरोधातला मी उमेदवार होतो, काँग्रेसचा उमेदवार होतो. दोन हजार चौदाला राष्ट्रवादीचा अधिकृत उमेदवार मी यांच्या विरोधात होतो आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा राष्ट्रीय पक्षाचाच अधिकृत उमेदवार मी होतो. तीन वेळा यांच्या विरोधात लो लोक यांच्या पाठीशी आहेत. माझं गाव माझ्या पाठीशी आहे, पण लोक यांच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही कंटाळलो आणि आज आम्ही सुद्धा यांना पाठिंबा दिलेला आहे. तर पण एक साहेब, आज आम्ही आमच्या भूमिकेचे आहे, आम्ही यांच्या पक्षाचे त्यांनी ठाम प्रामाणिक असतील, पण आजचा उमेद आज मी पक्षाचा विषय नाही साहेब, आज इथं राजकारणाचा विषय नाही, हे सगळ्या शेतकऱ्यांचा विषय आहे, हा माझ्या भागाचा विषय आहे, हा माझ्या गावाचा विषय आहे. आणि एकच आहे, आज तुम्हाला आमदार साहेब शब्द द्यावा लागेल की तुम्ही आमदार फंडातून ह्या रस्त्याला किती फंड डिक्लेअर करणार. कलेक्टर साहेबांना शब्द द्यावा लागेल, साहेब कन्व्हर्जन्स म्हणणं कलेक्टरने मनात आणलं तर हे लाखो रुपये, पंचवीस पन्नास लाख रुपये साहेब तुम्ही देऊ शकता. मला माहीत आहे, कारण मी पण अभ्यासू सदस्य आहे. राज्यामध्ये मी वेगवेगळ्या जिल्ह्याच्या राज्याच्या कमिटीवर आहे साहेब. रोजगार हमीच्या महाराष्ट्र राज्याच्या कमिटीवर आज मी शासकीय कमिटीवर आज काम करतोय, त्याच्यामुळं मला माहीत आहे रोजगार हमी तर साहेब पहिल्यांदा याचं खडीकरण मुरमी करून घ्या. कलेक्टर मॅडम, सॉरी, तहसीलदार मॅडम साहेब.